नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सहकारी मित्र भूमेश आणि रानातली पाखरं आपल्या चॅनलमध्ये तुमचं मनातून सर्वांचं स्वागत. मित्रांनो, गेल्या 2-3 वर्षापासून तुम्ही एक अभियान चांगल्या पद्धतीनं अनुभवले असाल, एक अभियान तुम्ही खूप चांगल्या पद्धतीनं समजून घेतले असाल, त्या अभियानामध्ये कित्येक वेळा तुम्ही सामील सुद्धा झाले असाल, तो म्हणजे Har Ghar Tiranga Abhiyan. आणि थंबनेलवरून तुम्हाला समजलं असेलच. मित्रांनो, हा व्हिडिओ बनवण्यामागचं कारण असं आणि तुम्हाला सतर्क करावं म्हणून हा एक मी व्हिडिओ बनवत आहे, ज्याचा उद्देश तुम्हाला माहिती आहे की Har Ghar Tiranga जो कार्यक्रम आहे तो केंद्र सरकारतर्फे, केंद्र शासनातर्फे राबवला जात आहे आणि त्याचा खूप चांगला जल्लोषामध्ये उत्साह हा मनवला जात आहे. खूप चांगली गोष्ट आहे. दुसरी गोष्ट, हा जो अभियान जो आहे तो केंद्र सरकारच्या www.mygov.in या पोर्टलवरती उपलब्ध आहे. मित्रांनो, हा दोन टप्प्यामध्ये आहे किंवा दोन प्लॅटफॉर्म, याच्या दोन वेगवेगळ्या प्लॅटफॉर्म आहेत किंवा दोन वेगवेगळे याचे स्टेप्स आहेत, म्हणजे आपण दोन पद्धती आहेत पकडू असं. एक पहिलं म्हणजे की Har Ghar Tiranga अभियानामध्ये तुम्ही स्वतःचा सेल्फी काढून फोटो टाकू शकता. त्यानंतर तुम्ही स्वतःचा एक इंस्टाग्रामसाठी छोटासा व्हिडिओ रील बनवू शकता, तुम्ही एक छोटासा व्हिडिओ बनवू शकता. अशा 2-3 पद्धती तुम्ही तिथं करून घेऊ शकता. आणि त्यासोबत त्यानंतर तुम्ही यामध्ये सामील झाले म्हणून तुम्हाला या गोष्टीचं किंवा याचं Cirtificate सुद्धा मिळेल. ते तुम्ही स्वतःचं Cirtificate Download करू शकता आणि डाउनलोड केल्यानंतर तुम्ही जसं तुम्हाला कुठं न्यायचं आहे ते तुम्ही ठरवा, ठीक आहे. दुसरं असं मित्रांनो, याचा एक दुसराच भाग जो आहे तो असा आहे की याचाच एक क्विज सुद्धा आहे, म्हणजे एक प्रश्न मंजुषा सुद्धा आहे याच Har Ghar Tiranga अभियानाची. आणि ह्या Har Ghar Tiranga अभियानाअंतर्गत जी क्विज चालवल्या जाते, जी प्रश्न मंजुषा चालवल्या जाते, त्यामध्ये प्रत्येक व्यक्ती इनरोल होऊ शकतो, प्रत्येक व्यक्ती त्या ठिकाणी पार्टिसिपेंट्स होऊ शकतो. आणि झाल्यानंतर त्या ठिकाणी 10 प्रश्न विचारले जातात 300 सेकंदामध्ये, ते तुम्ही जर का त्याची बरोबर उत्तर दिलेत तर चांगल्या पद्धतीनं सर्व प्रश्नांची उत्तर देऊ शकतील अशा 100 पार्टिसिपेंट्सना त्या ठिकाणी पहिल्या 100 पार्टिसिपेंट्सला 2000 रुपयाचं बक्षीस मिळणार आहे. मित्रांनो, यावरती खूप मोठ्या पद्धतीनं अपभ्रंश पसरवल्या जात आहे. माझा व्हिडिओ बनवण्याचा मागचा हाच एक उद्देश होता की बरेच लोक याच्या मागं खूप मोठ्या पद्धतीनं अपभ्रंश किंवा चुकीची माहिती पसरवत आहेत किंवा प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक पार्टिसिपेंट्सला 2-2 हजार रुपये मिळतील या पद्धतीनं त्याची अफवा पसरवली जात आहे. मित्रांनो, अशा पद्धतीचं काहीही नाही आहे. तर पहिल्या 100च किंवा जे 100 ज्यांनी योग्यरित्या योग्य पद्धतीनं या अभियानामध्ये पार्टिसिपेंट झाले त्यातील 100, म्हणजे फक्त क्विज मधल्या बोलतोय, क्विज मधल्या 100 पार्टिसिपेंट्सना हे 2000 रुपये बक्षीस दिले जाणार आहे. आणि जे तुमचं Har Ghar Tiranga अभियान अंतर्गत ज्या ठिकाणी रील्स, फोटो हे सगळं आहे जे तुम्ही सेल्फी घेऊन टाकताय तो त्याचं मिळणार आहे तुम्हाला Cirtificate. अशाच पद्धतीच्या केंद्र सरकारच्या खूप साऱ्या क्विजेस आहेत, खूप साऱ्या क्विजेसवरती तुम्ही जाऊन स्वतः एनरोल सुद्धा होऊ शकता. त्याची लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, त्या ठिकाणी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन तुम्ही त्या ठिकाणी पार्टिसिपेंट्स होऊ शकता आणि त्या ठिकाणी तुम्ही त्याचा लाभ घेऊ शकता. मित्रांनो, जसं त्याचबरोबर ही जी अभियान जे आहे हे अभियान 15 तारखेपासून म्हणजे उद्यापासून तर 31 ऑगस्ट पर्यंत ही अभियान चालू राहील आणि ह्या दरम्यान 15 ऑगस्ट पासून तर 31 ऑगस्ट पर्यंत तुम्ही कधीही याचा लाभ किंवा यामध्ये एनरोल होऊन तुम्ही पार्टिसिपेंट्स घेऊ शकता. नक्कीच तुम्ही यामध्ये पार्टिसिपेंट्स व्हा, खूप चांगला आहे. आणि प्रत्येक व्यक्तीला म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्याला याच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रश्नांची अनुभूती होईल, वेगवेगळ्या प्रश्न त्या ठिकाणी समजले जातील. तर हा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडला असेल. सायंकाळी आपण आपल्या चॅनलवरती एक लाईव्ह व्हिडिओ घेणार आहोत ज्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे कोणते असे पात्र लाभार्थी आहेत जे लाडकी बहीण योजनेमध्ये कुणाला मिळणार आहेत त्याचा लाभ. दुसरी गोष्ट अशी की त्याच लाईव्ह व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की येत्या 17 तारखेला जे पैसे तुमच्या खात्यावरती येणार आहेत ते पैसे कोणते आहेत आणि कोणत्या पात्र लाभार्थ्यांना ते पैसे मिळणार आहेत यावरती आपण चर्चा करणार आहोत. भेटूया आपण सायंकाळी आपल्या लाईव्हमध्ये. तर तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या परिवाराची सुद्धा. सर्वांना नमस्कार.